<laughs> तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघू शकता, मी प्रकाश वाघ आणि मी आज बकरा चरायला चाललेला आहे. हे बघा बकरा किती आहेत आणि तुम्ही बघू शकता, हे बघा. आणि मी आज जंगलामध्ये हे घेऊन जाणार आहे बकरा सगळे. हे बघा. हट, हट. तसा घरी आला ना तर कंपनीत काम सोडून अशी बकरा चरायला लागत आहेत, त्याच्यामुळं मी कंपनीतून येत नाही घरी, पण आज आलेला आहे ना त्याच्यामुळं आज आलेला आ, हट. तर आज बकर, अरे अरे ते डीपी मध्ये शिरले. हा, तर म्हणजे कंपनीतून आला ना तर अशी बकरा घरी चरायला लागतात, त्याच्यामुळे मी कंपनीतून घरी येत नाही. आणि आज आलेला आहे ना तर बकरा चरायला लावलेला आहे. आणि आज मी पूर्ण बकरा जंगलामध्ये घेऊन जाणार आहे. बघा. हा, अरे बघा कशी झुंज झाली. अरे बघ इकडे जाव, इकडे जाव ना कॅमेरा इकडे बघा, बकरांची झुंज कशी लागलेली आहे. तुम्ही कमेंट मध्ये सांगा तुम्हाला आवडले का नाही ते. आणि असं ना गावठी म्हणजे एकदम चांगला वाटतं, बकरा पण चरायला एकदम चांगला वाटतं, जंगलामध्ये फिरायला पण. शहरामध्ये जास्त काय प्रदूषण राहतं ना, त्याच्यामुळं काही चांगला वाटत नाही. आणि बघा, हा, हे, हा, तर मी पूर्ण आज हे ना जंगलामध्ये घेऊन जाणार आहे बकरा चारायला. हा, हे. तर कोणाला पण पाहिजेत असतील ना तर मला फोन करा, सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकेचाळीस झिरो पाच पंधरा याच्यावर फोन करा. कोणाला पण बकरा घ्यायची असतील तर. काय झालं तर ते बघा आता ते त्यांना भूक लागलंय ना, ते बकरा खायला लागलेत. हे बघा पाला, हे त्यांचा पाला कसा बघा खात्यात. हे पाला आहेत ना, या या या, हे बघा, हे बघा आले, या या या, हे बघा. अरे त्याला आवडला नाही, त्याला मला काय माहित नाही. आता मी पण नवीनच आहे ना गायकी, आज पहिल्यांदाच आलेला आहे बकरा चरायला, तर ते काय ते खाल्लं नाही.